Parth Milind Bhagare, मी मुंबईहून आलो आहे आणि मी पण सावरकर प्रेमी आहे. अ, सावरकरांनी त्यांचं लिहिलेले काव्य म्हणजे जयोस्तुते या गाण्याच्या काही ओळी मी सादर करतो. त्यांना आदरांजली, त्यांना अ, अभिवादन म्हणून. सर्वप्रथम सगळ्यांना आपल्या पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां.